नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात दोनशे शहाऐंशी नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुकीचं रणधुमाळी सुरू झाली आहे. अर्ज माघार घेतल्यानंतर आता पुढे दोन दिवस उलटून गेलेले आहेत आणि त्यामुळं सर्वच ठिकाणी उमेदवार यांनी आणि त्यांच्या समर्थकांनी मतदारांचे उंबरठे झिंजवण्यास प्रारंभ केलेला आहे. धाराशिव जिल्ह्यात आठ नगर परिषदा निवडणुकीसाठी आठ नगराध्यक्ष आणि आठही नगरपालिकेतील मिळून एकूण एकशे एकोणनव्वद नगरसेवकांसाठी ही निवडणूक होत आहे आणि येत्या दोन डिसेंबरला या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. धाराशिव शहरात शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस यांची युती, भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीनं आघाडीबरोबरच एम आय एमनं पण प्रचाराला सुरुवात केलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे जिल्ह्यातील प्रमुख असे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि आम जिल्हा प्रमुख आणि आमदार असलेले कैलास घाडगे पाटील यांनी धाराशिव, कळंब या शहरात जाऊन काही प्रभागात प्रचाराचा प्रारंभ पण केला आहे. आज धाराशिव शहरात मुख्य प्रचाराचा नारळ फुटणार असून तो नारळ या दोघांबरोबरच शिवसेना सहसंपर्क प्रमुख माजी नगराध्यक्ष मकरंद उर्फ नंदू भैया राजे निंबाळकर आणि इतर पदाधिकारी यांच्यासोबत धारासूर मर्दिनी मंदिर, त्यानंतर गाजी दर्गा, पुढं काळा मारुती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून या प्रचाराचा शुभारंभ होणार आहे.
धाराशिव शहरात नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस युती आघाडीकडून सो संगीता सोमनाथ गुरव या नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत असून त्यांच्या विरोधात भाजपकडून सो नेहा राहुल काकडे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून परवीन खलिफा कुरेशी, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सो मंजुषा विशाल साखरे आणि वंचितच्या सो वाघमारे आणि एम I एमच्या सो मोमीन अशी ही लढत होणार आहे. काल खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि कैलास घाडगे पाटील यांनी प्रभाग क्रमांक तीन मधील अ आणि ब यासाठी ज्या सो पेठे आणि सचिन पवार हे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचाराचा नारळ त्यांनी पोस्ट कॉलनी येथील मंदिरात आणि पोलीस लाईन समोरील देवीच्या मंदिरात नारळ भरून केला आहे आणि त्यांनी त्या प्रभागात काही भागा प्रभागाच्या काही भागात प्रचार फेरी पण काढली. असेच कळंबमध्ये पण <clears throat> Kalamb नगराध्यक्ष पदाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस त्यांच्या आघाडीच्या उमेदवार सुरश्मी संजय मुंदडा, त्यानंतर शिवसेना भाजप युतीच्या उमेदवार सो कापसे, रा दोन्ही राष्ट्रवादीचा उमेदवार सो भवर यांनी प्रचार नारळ फोडून प्रचाराला प्रारंभ पण केलेला आहे. तिकडं भूमध्ये पण सर्वपक्षीय आघाडीच्या सत्वशिला थोरात आणि अलमप्रभू आघाडीच्या संयोगित संयोगिता गाडवे यांचाही प्रचार जोरात सुरू आहे. तिथं माजी आमदार राहुल मोटे, त्यांच्या पत्नी वैशाली मोटे यांनी प्रत्येक प्रभागात अगदी प्र जाऊन प्र प्रचार प्रारंभ केला आहे. परांड्यात पण असंच वातावरण आहे. तुळजापुरात तर परवा मोठी अशी भाजपनं रॅली काढून नगराध्यक्षपदाचे उमेदवार विनोद उर्फ पिंटू गंगणे यांच्यासाठी अगदी जोरदार फिल्डिंग लावलेली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार अमर मगर यांचा पण प्रचार सुरू आहे. उमरग्यातही आमदार प्रवीण स्वामी, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष केशव उर्फ बाबा पाटील, युवा नेते अजिंक्य पाटील हे त्यांचे उमेदवार आतार यांच्यासाठी प्रचाराला लागलेले आहेत. शिवसेना शिंदे पक्षाचे भा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार किरण गायकवाड यांच्या प्रचारात किरण गायकवाड यांचे पिता माजी खासदार रवींद्र गायकवाड, माजी आमदार असलेले ज्ञानराज चौगुले, कुमारी चौगुले यांनी प्रचाराची राळ उठवलेली आहे. असंच वातावरण सर्वत्र आहे. पण नागरिकांच्या समस्या कोण आणि कशा सोडवणार हा प्रश्न तसाच आहे. धाराशिव शहरातील जिजाऊ चौक बार्शीनाका येथील चौकात काल साधारणतः पावणे तीन ते साडेतीन पावणे चारच्या एवढा काळ म्हणजे जवळपास पाऊण तास ट्रॅफिक जाम झालेली. ट्रॅफिक जाम होण्याचं कारण एक जो करमाळा बोरफळ रस्त्याचा भाग श धाराशिव शहरातून जातो त्या रस्त्याचं खोदकाम करून ठेव एका बाजूनं खोदकाम करून ठेवलेलं आहे. त्यामुळे एका बाजूवरूनच दुहेरी वाहतूक असल्यामुळं रस्ता जाम होण्याला ते एक कारण आहे. त्याचबरोबर काल एक मोठं वाहन ऐन चौकात त्याच्यात बिघाड झाल्यामुळं बंद पडलं होतं आणि त्यामुळं मग या चौका जिजाऊ चौकात उमरे को कोटाकडे जाणारा रस्ता असो, बार्शीकडे जाणारा रस्ता असो किंवा डी I C रस्ता असो आणि बसस्थानकाकडे जाणारा रस्ता, चारही रस्ते जाम झालेले होते. त्यामुळं वाहनातून जाणारे नागरिक, पायी जाणारे नागरिक, दुचाकीवरून जाणारे नागरिक हे हैराण झाले होते. धाराशिव शहरातील जिजाऊ चौक, संत गाडगेबाबा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कोर्टाच्या तिथला लहुजी वस्ताद चौक या चारही ठिकाणी सिग्नलची खांब दिसतात, सिग्नल पण त्यावर आहे. पूर पंधरा वर्षापूर्वी शहरात सिग्नलची व्यवस्था सुरू झाली होती, मात्र काही काळातच ती बंद पडली आणि मग त्यावेळेसपासून ती बंद आहे, ती आज तागायत आहे. या पंधरा वर्षात या सिग्नल यंत्रणेकडे लक्ष देण्याचं काम कुठल्याच नगराध्यक्षानं किंवा त्यावेळच्या नगरसेवकांनी केलेलं नाही आणि पोलीस प्रशासन पण ही जबाबदारी नगरपालिकेची असल्याचं सांगून हे काम या कामाकडं तसं फारसं लक्ष देत नाही असंच दिसतंय. आणि त्यामुळं मग धाराशिव शहरातील नागरिकांना जिजाऊ चौक असो, छत्रपती शिवाजी महाराज चौक असो, कोर्टानजीकचा लहुजी वस्ताद चौक असो किंवा मग खाजानगर म्हणजे देशपांडे स्टँड ते खाजानगरचा परिसर असेल, त्या भागात सतत वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं आणि त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळं मतदारांची मागणी आहे, आम्हाला चांगले रस्ते आणि त्यावर सुरळीत वाहतूक कशी होईल याकडं आता जे भा बा दोन डिसेंबरच्या मतदानानंतर नगरसेवक आणि नगराध्यक्षा निवडून येणार आहेत, ते खरी खऱ्या अर्थानं व्यवस्था करतील का नाही, का त्यासाठी मग काय आणखी आम्हाला आंदोलन मोर्चे असंच कार करावं लाग करू करत राहावं लागणार आहे, असा प्रश्न मतदार विचारित आहे. उसाला F R P F R P नुसारच एफ आर पी नुसार दर मिळावा या मागणीसाठी स्वाभिमानी संघटना संपूर्ण महाराष्ट्रातच आंदोलन करत आहे. परवा धाराशिव जिल्ह्यात स्वाभिमानी संघटनेचे काळे आणि त्यांच्या समर्थकांनी ढोकी चौकातील ढोकी येथील शिवाजी महाराज चौकात रस्ता रोको केला आणि जिल्हा प्रशासनाला सर्व कारखान्यांना एफ आर पी नुसार दर द्या अशी मागणी करण्याचं निवेदन पण दिलं. यावेळी बोलताना काळे यांनी आम्हाला जे साखर कारखाने आहेत त्यांनी साडेतीन हजार रुपये प्रति टन दर द्यावा आणि जे गुळ गुळपिटीचे कारखाने आहेत त्यांनी तीन हजार रुपये प्रति टन उसाला दर द्यावा अशी मागणी केली आहे. या रस्ता रोकोमुळे जवळपास तासभर बार्शी लातूर आणि कळंब ढोकी रस्ता जाम झालेला होता. शेवटी प्रशासनानं निवेदन स्वीकारलं आणि सर्वांना आम्ही सूचना देऊ असंही केली. या आंदोलन माघार घेताना स्वाभिमानी संघटनेचे काळे यांनी आपण या कारखानदारांनी लवकरात लवकर दर जाहीर केला नाही तर कारखान्यासमोर ठिय्या आंदोलन करू किंवा कारखान्याच्या व्यवस्थापनाला त्यांना खडसावून सांगू असं म्हटलं आहे. आता आज आपण इथंच थांबतोय. तुम्ही आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.